तर मंडळी नमस्कार, हे तुम्ही पाहू शकता इथं जे आपण आज पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ इथे आलेलो आहोत आणि इथं जे आहे कृषी प्रदर्शनी जे आयोजित करण्यात आलेली आहे आणि यामध्ये जे आहे ना तुम्ही पाहू शकता म्हणजे एक रोबोट आलेला आहे, म्हणजे तो चालते बिन आणि ते म्हणतात त्याला आता भविष्यात तो आपलं हे बिन करणार आहे, काय म्हणतात त्याला, म्हणजे पेरणी म्हणजे शेतीचे कामं वगैरे आहेत तो रोबोट करणार आहे असं म्हणतात. पण चला आता आपण त्याच्याकडून थोडंसं जाणून घेऊया. म्हणजे यूज करणार आहे म्हणजे शेतीसाठी पण तुम्ही वापरू शकता आणि म्हणजे भारतात या गोष्टी होऊन राहिल्या हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि मंडळी अनेक असे आम्ही तुम्हाला आज व्हिडिओ दाखवणार आहोत. चला तर आता पाहू आपण. तुम्ही पाहू शकता आता बा ते जे आहेत ते म्हणजे ते त्याला कंट्रोल करून राहिले, यांच्या हातात नाही डिव्हाइस राहते. मग सर हे रिचार्जेबल राहणार आहे का?
हा, रिचार्जेबल.
रिचार्जेबल राहणार आहे? हो.
हां, त्या बॅटरी बॅकअपही वाढून जाईल तोपर्यंत.
हा मंडळी तो नमस्कार बिन करते जे की तुम्ही इथं फ्रेममध्ये पाहू शकता.
सम्मिलित झाले आहेत, सहभागी झाले आहेत कृषी ॲग्रोटेक 2024ला.
सर याची कॉस्टिंग वगैरे काय येणार समजा भविष्यात जर समजा आलं तर?
आतापर्यंत आम्हाला मॅन्युफॅक्चरिंग कॉस्टिंग याची 20 लाखपर्यंत आलेली आहे. मॅन्युफॅक्चरिंग म्हणजे प्रोग्रामिंग वगैरे आमचे डेव्हलपमेंट मोडसाठी. हा 20 लाखपर्यंत जाते सर, 20 लाख. शेतकऱ्याला नाही सध्या. सध्या आहे ना, आमचा हे रोबोटिक इन्स्टिट्यूट KITS म्हणून इन्कम टॅक्स करला आम्ही तिथे सध्या रोबोटिक्स आणि प्रोग्रामिंग लँग्वेज ह्या विद्यार्थ्यांना शिकवतो. आणि जे इंजिनियर्स आहेत तिथले, म्हणजे आम्ही जे आहे त्याच्यावर डेव्हलपमेंट सध्या करत आहे. याच्यामध्ये काय काय करता येईल शेतीसाठी आणि वन विभागासाठी सध्या त्याच्यावर डेव्हलपमेंट चालू आहे. जेव्हा याला आम्ही लॉन्च करू त्यावेळेस याचं काहीतरी वेगळं रूप तुम्हाला दिसेल. त्यामुळे आम्ही सध्या कॉस्टिंग वगैरे तुम्हाला सांगू नाही शकत जास्त.
तुम्हाला नाही देतो. अरे अरे बाप, अरे बाप
बेटा हा तसं नाही लावू.
आहेत. अरे इकडचे दाखव रवी रे, तो गुलाब पाय तो पाण्यात आहे 2-3 दिवसापासून म्हटलं जसं तसंच आहे. याच्यातलं एखाद्या झाडाचं नाव सांगा भाऊ तुम्हाला. हे वेगवेगळे प्रकार आहेत का रे? हां 0.5 वर पण दाखवतो रवी त्याले.
मंडळी रुईचाटे झाडे
हां हे काय आहे निशांत, हे काय? ॲडेनियम बन्साई डॉक्टर महेंद्र.
अरे काय बरोबर ते
पाहू शकता मंडळ तुम्ही. हे पाय रे, हे ते गेरबेरा ते आपण लिहित नाही का रोज रोजचे.
बरोबर. हे रोज
हा
तुला भेटते का?
या साईडने दाखव रवी. चला मंडळी, ओरिजिनल आहे ना
ते खाली प्लास्टिकमध्ये लायला म्हटलं ते.
हा. अरे हो यार, नाही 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 नाही, स्पंजमध्ये लावलेलं आहे.
आपल्या ह्याच्यात लायला स्पॉन्जमध्ये, स्पॉन्जमध्ये लायला नाही.
अबे ते जास्त वॉटर ॲब्झॉर्ब करून ठेवते ना रे, त्यासाठी लावलेलं असेल ते, है ना. आता 0.5वर दाखव रे. तुम्ही पाहू शकता मंडळी, विविध प्रकारचे तुम्हाला इथं जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. ओय, हे रोज दाखव, इकडचे दाखव ना, जवळून दाखव, म्हणजे ते फक्त फुलं दाखव, दाखव ना समोरचे पटापटा. निशांत आहे हे बाय, हे तर बाय ओरिजिनल बनवलेले आहेत ते फुलायचे. रवी इकडचे झाड दाखव. चला मंडळी आता बाहेर चल, त्या साईडनं चालत एकदा रन चाल, इकडे तर काही दिसून नाही राहिलं मला. तर मंडळी म्हणजे एकाच ह्याच्यात पहा काय काय केलेलं आहे. सांग रे निशांत काय काय केलेलं आहे.
ते कापूस, बीटी कापूस, मूग, सोयाबीन, तूर, गवार.
कुठं आहे कापूस? हां हां हां, मधुमक्का, मधुमक्का गवार.
नाही,
म्हणजे तुम्ही एका जागेतनी
एक mix cropping,
mix cropping करू शकताय ना.
mix cropping, inter cropping.
आता मंडळी तुम्ही वर कोंबडा खाली मासा. हो का?
Stand दोन
हे पहा, हे पाण्याचा अशा प्रकारे वापर आपण करू शकतो.
सिस्टीम आहेत ना कल्टिवेशनच्या.
सस्टेनेबल इंटरक्रॉपिंग सिस्टम, फार्म पाऊल शेततळ, त्यावर काय आहे?
ते आपल्या फार्मिंगच्याच ह्याच्यातली.
ग्रेडेड बांध, ब्रॉडबेड, रुंद वरंबा सारी पद्धत. चाऱ्याचे गोळे असे तयार होतात.
असं असतात नाही ना.
हे केसायचे गोळे असे तयार होतात जनावरांच्या पोटावर.
हे पाहिजे ना, जंतू जंतू गोळे तयार होतात.
म्हणजे
हे चाऱ्यानं गोळे तयार होतात घोड्याच्या पोटात.
हा ते तर बाय.
इथे नाही बरोबर आहे.
हं?
माहित आहे रे. मला बैलावर
ते आहे, हे कसं काय सापळा नाही रे.
बकरी हे पाहिजे रे.
हो रे, बोट बोट बरोबर आहे.
ग्रहण करी धन्यवाद. चला त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन. त्या सरांना.
असले ते.
असले आहेत ते.
हा, नाही, हात लावून नाही आपल्याला ते.
फुलं बांध किती आहे?
अभि अभि खेकडं पाहिलं असली या इंटरमाइट लॅबमध्ये.
अरे हे पाय काय ड्रोन बनवलं आहे ना.
नकली आपण ड्रोन आहे ते.
अच्छा वर बिन करे बा, ते बी नाही असले आहेत वाटते. चल. अरे हे पाय रे, ओ, हात नको लावू त्याले. <laughs> तो पाय तो हात लावून राहिला त्याले. गोरा रे हा. निशांत तुझ्यासारखा
तो खालचा कडकनाथ आहे.
माहित आहे ना. अबे किती काळा आहे त्या, त्याचं रक्त बिन काढ राहते. पिवळा कलरची गोबी पाहू शकता तुम्ही.
ऑरेंज कलरचे आहे ते.
ऑरेंज कलर पिवळाची आहे ना, ऑरेंज पिवळा मिक्स आहे, हिरवी आहे. त्यानंतर हे काय आहे भाई?
लिंबू.
वांगी. हे कशी कशी वांगी आहेत? हे काय धड लंबे नाही. म्हणजे हे अविकसित म्हणजे बाय पाण्याची मॅनेजमेंट नाही केलं तर पाणी वाया जाते. तिकडे मॅनेजमेंट करलाय, मग त्याच्या याच्यावर त्यांनी तसं करलाय, आहे का नाही? वाघ बी नाही पाय वाघ.
येस येस येस. अबे जेठालाल तो काय कडकनाथ, काय कडकनाथ.
हा काय रे, इकडे आमचे निशांत भाऊ बैरट जे आहेत ते सॉलिस या ट्रॅक्टरवर बसलेले आहेत, जे की तुम्ही त्या फ्रेम मध्ये पाहू शकता. कसं वाटलं भाऊ तुम्हाला ट्रॅक्टरवर बसून?
काही विचार नको आम्हाला ते.
काहून चांगलं नाही वाटलं का? का भाऊ काय वाटलं?
नाही, बस नाही, बस नाही, बस.